हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आम्ही बहादुरीलाच आहे अजून. तर आज आहे ना त्यांच्या शेतामध्ये मेथी लावलेली. तर मग मम्मी वहिनी त्या गेलेल्या आहे शेतामध्ये. तर वहिनीसोबतच आता शंभू पण गेलेला आहे त्यांच्या गाडीवरती बसून. तर मग आता आम्हाला मागून जायचं आहे. तर आता रिषभसोबत आम्ही स्वरा मी आता दोघंजणं चाललेलो आहोत. तर आता त्याच्या गाडीवरती बसून आम्ही आता तेथे शेतामध्ये जाणार आहे. तर आता तुम्ही पुढचं सर्व काही व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता. गावाकडचं वातावरण आहे ना, खूप छान वातावरण आहे. तर मम्मी बोलली की घरी आराम करा आणि शंभूला पण घरी झोपून दे. पण मग मी बोलले की नाही, आम्हाला पण शेतामध्ये यायचं आहे, आम्हाला पण तिथलं वातावरणाचा थोडासा आनंद घ्यायचा आहे. तर मग आम्ही सर्वजण आता शेतामध्ये आलेलो होतो. तर आता येथे ना गाडीवर उतरलो आणि शेतामध्ये चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, स्वराला तर खूपच आनंद झालेला होता. तर तेथे ना शंभू आधीच गेलेला होता वहिनीसोबत. तर शेतामध्ये ना पाण्याची मोटर चालू होती. तर शंभू तेथे पाणी पाणीच खेळत होता, त्याला खूपच आनंद झालेला होता. आता शेतामध्ये जाऊन आहे ना तेथे मेथी उपटायची होती. तर मेथी खूप छान मेथी होती, पण मेथीला आहे ना भावच नाही. खूप छान मेथी होती, म्हणजे अशी दोन दोन टाफायची अशी मेथी, खूप छान मेथी होती. तर येथे बघू शकता, खूप छान असं वाटत होतं का असं आपल्यालाच ठेवून घ्यावं, पण मग आता त्याला भावच नाही, तर ते काय करायचं. हे बघा, आता खूप छान मेथी होती. हे बघा, अशी दोन दोन फांट्या फुटलेल्या अशी मेथी होती. तर खूप छान मेथी होती. शेतकऱ्यांना ना शेतामध्ये पिकवलं का त्याला भावच नाही राहत, असं होऊन जातं. म्हणजे जेवढं काही ते पिकवितो त्याला भाव, मग आता एवढ्यात तर भावच नाही, मार्केटच नाही. तर जे जे पिकलं जातं त्याला मार्केटच नाही, असं होऊन जातं. मेथी बघू शकता, खूप छान मेथी आहे. तर वणी मार्केटला मेथी घेऊन जाते, पण 2 रुपये किलोनं अशी मेथी विकली जाते. आता तुम्ही बघू शकता, आता ही मेथी आता शेतकऱ्याला परवडेल का आता 2 रुपये किलो नक्की होईना. पण मग आता शेतामध्ये टाकलेलं आहे, आता ते काहीतरी आता डोळ्याआड काहीतरी करायला लागत असतं. तर येथे बघू शकता, मग गव्हावरती पण मोटर चालू होती. तर गव्हावरती पण बारी द्यायचं काम चाललेलं होतं. आणि शंभूला आणि स्वराला आहे ना हे असं पाणी बघून तर खूपच आनंद झालेला होता. ते दोघंजणं ना तिथे पाण्याजवळ भरपूर वेळ खेळत होते. असं माहेरी गेल्यानंतर आहे ना आपले पहिले दिवस आठवत असतात, आपण जे जे कामं केलेले असतात ते पण आठवत असतात. असं खूप असं मनाला पण असं आनंद भेटत असतो. आणि मग आता येथे ना आम्ही असं पहिले ना शेतामध्ये शनिवार रविवार असलं का शेतामध्ये येत असायचं, काही काम असलं का शेतामध्ये कामाला यायचो. तर मग खूप छान वाटायचं असं. तर एक असे 2 दिवस असे भेटायचे ना, तर मग आम्ही शेतामधलाच आनंद खूप घ्यायचो. तर आता मला पण तसंच झालेलं होतं, म्हणजे असं वाटायचं का घरी थांबूच नाही, आता शेतामध्ये कधी जाईल असं व्हायचं. आणि मग मुलांना पण मग थोडंसं काय ना मग मी बाहेर आणलेलं होतं शेतामध्येच, म्हटलं चला त्यांना पण थोडीशी सवय झाली पाहिजे. तर मग आता येथे ना शंभूला आता हे पाणी बघून खूप आनंद झालेला, तुम्ही बघू शकता त्याच्या चेहऱ्यावरून. आणि मग त्यांना पाणी पाणीच खेळत होता तेथे, पण मग माझं पण लक्ष होतं त्याचं त्याच्याकडे, त्यामुळं मग तेथेच बसून तो पाणी खेळत होता. मग त्यांना पण मग मी थोडंसं पाणी खेळून दिलं, त्यांना पण त्याचा आनंद घेऊन दिला. आता मी तेथेच त्यांच्याजवळच बसलेले होते आणि पाठीमागे ना आई, वहिनी आणि ना त्यांच्यासोबत त्यांच्या गावातलेच एक मावशी होत्या, त्या पण आलेल्या होत्या मेथी उपटण्यासाठी. आणि मग त्यानंतर शंभूचं स्वराचं पाणी खेळायचं झाल्यावर मग येथेच आहे ना ट्रॉली लावलेली होती ट्रॅक्टरची. तर मग ट्रॅक्टरच्या ट्रॉलीलाच मग मी आता येथे ना शंभूसाठी झोळी पण बांधलेली होती, घरूनच साडी पण आणलेली होती. आणि मग आता येथे ना भरपूर अशी मेथी पण उपटायची झाली होती. येथे बघू शकता खूप छान अशी मेथी पण आहे आणि भरपूर मोठी अशी नाशिकला मोठी जुडी लागत असते ना मार्केटला, तशी जुडी बांधलेली होती. आणि मग रिषभ पण येथे ना गावावरती बारे देत होता, तर बारे झाले का तो येथे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली येऊन आणि सावलीला बसायचा. तर मग मी त्याला हसत होते येथे. तर मग शंभू पण झोळीमध्ये झोपलेला होता, मग मी त्याला झोपून देणार होते आणि मग थोड्या वेळ त्यांना पण थोडीशी मदत करू लागणार होते. येथे वहिनी ना मेथीच्या जुड्या बांधत होत्या आणि आई आणि त्या मावशी ना मेथी पण उपटून देत होत्या. मी पण त्यांना मदत करू लागत होते थोडीफार. आणि येथे शंभूला पण झोपायचं होतं, तर शंभू झोपलेला आहे, तुम्ही पण बघू शकता. आणि स्वराला पण आता येथे सावलीमध्ये ना अशी शॉल टाकून दिली आहे, तर मग तिला सांगितलं येथे तू झोप आता. तर मग त्यानंतर शंभूची झोप झाली होती, तर ते बसले आता जेवण करायला. मी घरूनच टिफिन पण घेऊन आलेले होते ना, तर मग आता येथे शेतामध्ये त्यांना असा थोडासा का आनंद, वेगळा आनंद देण्यासाठी मग मी शेतामध्ये पण टिफिन आणलेला होता त्यांना. तर मग आता बसले होते दोघंजणं बहीण भाऊ येथे टिफिन खात. तर मग भत्ता पण आणलेला होता. आणि येथे बघू शकता वातावरण खूप छान असं, खूप छान असं वाटतं. तर आणि मेथी बघू शकता येथे खूप मोठी अशी मेथीची जुडी बांधली आहे. तर नाशिकच्या मार्केटला जशी जुडी जाते ना त्याप्रमाणे एवढी मोठी जुडी बांधलेली आहे, पण तिला काय भावच नाही ना, असं झालं आहे ते. आता किलोवरती मेथीची भाजी विकली जात आहे. तर मग आता वणीच्या मार्केटला घेऊन जायची आहे ही आता ही सर्व काही भाजी. तर मग आमचं सर्व आता मेथी उपटायची झाली. तर 5 वाजता मार्केट असताना मग आम्ही थांबून घेतलं. बाकीची मेथी अजून उपटायची आहे. तर आता येथे ट्रॅक्टर भरून आता घरी घेऊन जायची आहे. तर मग आता त्यानंतर आहे ना फोर व्हीलरमध्ये मेथीच्या जुड्या घेऊन जाणार आहे रिषभ. तर आता येथे बघू शकता, आम्ही ना ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून आणि आता चाललेलो होतं. आम्हाला खूप हसू येत होतं. तर म्हणजे आम्ही ना लहानपणी खूप असं एन्जॉय केलेला आहे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये, बैलगाडीमध्ये असं खूप आम्ही फिरलेलो आहोत. तर मग मुलांना खरं तर म्हटलं तर मुलांनाच मी बसवणार होते याच्यामध्ये, तर त्यांनाच आनंद द्यायचा होता. तर लोक म्हणजे बाहेर पिकनिकला गेल्यानंतर आहे ना असं ट्रॅक्टरची राईड करण्यासाठी पैसे देत असतात. तर मग मी आता येथे मुलांना तेवढ्यासाठीच आनंद देण्यासाठी आता शेतामध्ये घेऊन आलेले होते. आणि फर्स्ट टाईम शंभू, स्वरा दोघंजणं बसलेले आहे. तर मग आता दोघांना पण मी घेऊन बसलेले होते. आता येथे बघू शकता, खूप छान असं वाटत होतं. तर मग शंभूला आणि स्वराला पण आनंद झालेला होता. तर आता मी पण भरपूर दिवसानं बसलेली ते ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये, तर मला पण असं खूप आनंद वाटत होता. तर मग त्यानंतर आहे ना येथे बघू शकता, रस्त्यानंच चाललेला होता ट्रॅक्टर. तर शंभूला आहे ना हसू येत होतं. तर आता येथे ना घरी आणलेली होती मेथी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये घेऊन. तर मग आता आता फोर व्हीलरमध्ये टाकून आणि आता अशा जुड्या रचून आणि घेऊन जायच्या आहे वणीला. तर मग आता येथे ना काही बांधायची राहिलेली होती, तर त्या साईडला वहिनी बांधून देत होत्या. आणि आता येथे आम्ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ज्या जुड्या राहिलेल्या होत्या त्या खाली करत होतो. तर आता वहिनी त्या साईडनं बांधून देत होत्या, शंभू शंभू त्या जुड्या घेऊन येत होता. येथे बघू शकता, वहिनी ना जुड्या बांधून देत होत्या आणि शंभू, स्वरा दोघं पण आता त्या जुड्या घेऊन रिषभकडे देत होत्या. तर गाडी निघाली, तर शंभूला असं वाटलं मला पण घेऊन जावं, तर गाडीकडेच बघत राहिला, किती वेळ गाडीकडे बघत राहिला. तर मग त्यानंतर संध्याकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता. तर तेथे ना खंडेरावाची पण यात्रा आहे. तर आम्ही जिथे शेतामध्ये गेलेलो होतो ना, तेथून एकदम जवळच डोंगर होता. तर दिवसभर आहे ना तेथे लाईटिंग लावायचं काम चालू होतं. तर येथे बघू शकता तुम्ही, लाईटिंग त्यांनी लावलेली आहे. तर खूप छान असं वाटत होतं संध्याकाळच्या वेळेस, तर खूपच छान वाटत होतं. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.